नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. सर्पदंश आणि पान लागले या शब्दामागचं रहस्य याबद्दलचीच माहिती आपण जाणून घेणार आहोत. जर खेडेगावामध्ये जर एखाद्याला साप चावला किंवा सर्पदंश झाला तर तिथले लोक पान लागले असे का म्हणतात? साप चावलाय हे सरळ सांगण्याऐवजी पान लागले म्हणण्यामागं नेमकं काय रहस्य आहे? ही केवळ लोकपरंपरा आहे का, की त्यामागे काही वैज्ञानिक कारण आहे? प्रत्येकाने ऐकलेले पण समजून न घेतलेले हे गूढ सत्य आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून उलगडणार आहोत. पूर्ण माहिती जाणून घ्या आमच्या विशेष व्हिडिओमध्ये. तुमच्यासाठी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनेलवरती हा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ आपण बारकाईनं पहा, शेवटपर्यंत पहा. मित्र, या व्हिडिओच्या माध्यमातून हा जो प्रश्न आहे तो लोकश्रद्धेशी, लोकगीते आणि आपल्या पारंपरिक समजुती आहे या संबंधित आहे. सर्पदंश झाला की पान लागले असे का म्हणतात, याचा इतिहास आणि सामाजिक संदर्भ या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. गावाकडील लोकसंस्कृतीत सर्पदंशाबद्दल विविध समज आणि गैरसमज रूढ आहेत. पान लागले असा शब्द प्रयोग प्रामुख्यानं अशा वेळी केला जातो कारण एक, झाडांच्या औषधी गुणधर्मावर विश्वास. पारंपरिक वैद्यकशास्त्रात झाडांच्या पानाचा उपयोग औषध म्हणून केला जातो. काही ठिकाणी सर्पदंशावर विशिष्ट औषधे पाने चोळण्याची किंवा देण्याची प्रथा आहे. दोन, मंत्रविद्या आणि श्रद्धा. काही ठिकाणी सर्पदंश झालेल्या व्यक्तीस ओळखीचा व्यक्ती किंवा मांत्रिक पान दिले म्हणजे त्याच्यावर उपाय केला असं पूर्वीच्या काळी मानलं जात होतं. सर्प झालेल्या व्यक्तीला मंदिरामध्ये ठेवलं जायचं, अंगारा लावला जायचा. खरं तर ही पूर्णपणे अंधश्रद्धा आहे. तीन, भयमुक्त करणारा शब्द. साप चावला असे म्हणण्याऐवजी पान लागले असा शब्द प्रयोग केल्यास संबंधित ज्याला साप चावला आहे त्याच्या मनातील, त्याच्या परिवाराच्या कुटुंबातल्या सदस्याच्या मनातील भीती कमी होईल असे मानले जात होते. चार, सांकेतिक संवाद. काही गावांमध्ये सर्पदंशाची चर्चा थेट न करता सांकेतिक भाषेत बोलण्याची पद्धत आहे. हा शब्दप्रयोग लोकसंस्कृतीत रूढ असून त्यामागे श्रद्धा, परंपरा आणि भाषेतील संकेत यांचा प्रभाव आहे. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.